महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा ६२वा वर्धापन दिन संपन्न. कैलासवासी भावा शिंपी गुरुजी यांनी 22 जुलै 1962 रोजी त्याग आणि सेवा, अन्यायाची चीड आणि न्यायाची चाड, बालक आणि शिक्षक यांची पक्षपाती हे ब्रीद घेऊन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीची स्थापना केली. शिक्षक व विद्यार्थी यांच्या हितासाठी अविरत जगत असणाऱ्या शिक्षक समितीचा आज ६२वा वर्धापन दिन जिल्हा शाखा रायगड व तालुका शाखा तळा यांच्या वतीनं रायगड जिल्हा परिषद शाळा तारणे, आदिवासी वाडी, तालुका तळा येथे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, खाऊ वाटप व वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. या समिती अध्यक्ष जिल्हाध्यक्ष श्री विजय येवले यांनी महाराष्ट्राचे प्राथमिक शिक्षक समिती ही सामाजिक व सांस्कृतिक वारसा जपणारी संघटना आहे. शिक्षकांच्या हितासाठी अविरतपणे कार्य चालू आहे. शैक्षणिक संच मान्यतेचे नवीन धोरण, शिक्षण सेवक पद रद्द करण्यासंदर्भात राज्य पातळीवर संघटनेचे प्रयत्न चालू आहेत, असे म्हणाले. तालुका अध्यक्ष श्री सुनील बैकर, तालुका कार्याध्यक्ष श्री गौतम मनवर यांनी मार्गदर्शन केलं. यासमयी जिल्हा उपाध्यक्ष श्री जगदीश कासे, तालुका सचिव विनोद तुपे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष रमेश पवार, प्रवीण जाधव, सुहानी गावित, शीलवंत कांबळे, राजू ठिटेकर, दादा जाधव, विष्णुगिरी, अशोक ढाकणे, गोरिवले मॅडम, थोरात मॅडम व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते.
संघटनेला आपली गरज असते त्या त्यावेळी आपण येत असता, संघटनेला पाठिंबा देत असता आणि आमच्यासारख्या माणसांना बळ देत असता. म्हणूनच जिल्ह्यात येलवे सर आणि तालुक्यात आम्ही तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आपण हे काम पार पाडतोय. असंच आपलं सहकार्य वेळोवेळी नक्कीच आपल्याला मिळत राहील. सर्वांचं मी मनपूर्वक आभारही व्यक्त करतो आणि अधिक मार्गदर्शन न करता आपण वेळ कमी आहे, लवकरच आपण आपल्या संघटनेच्या मीटिंगच्या निमित्ताने किंवा एखादा अजून कार्यक्रम आहे, आता मी जाहीरही करतो की येत्या 15 ऑगस्टला आपल्याला महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती आणि मायबाप फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने.